शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान गावासह लोकप्रतिनिधीसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. गावाच्या विकासात योगदान देताना प्रत्येकाने या अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहन पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी केले. त्यांनी गावातील विकास प्रक्रियेला बळ देणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. जिल्ह्यातील मंजूर घरकुलांच्या बांधकामातील अडचणी सोडवून येत्या सव्वीस जानेवारी रोजी पन्नास हजार लाभार्थ्यांना घराच्या चाव्या प्रदान करण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. समृद्ध शाळांसाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये तर पुढील कालावधीसाठी सहाशे कोटी रुपये मंजूर झाले असून समृद्ध प्राथमिक आरोग्य केंद्रासाठीही मोठी तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. कार्यशाळेत प्रारंभी जिल्हास्तरीय आर आर पाटील सुंदरगाव पुरस्काराचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान वाचन साहित्याचे प्रकाशन, डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या मी विकास यात्री पुस्तकाचे प्रकाशन, सुंदर माझे घरकुल स्पर्धेची घोषणा आणि स्वच्छता ही सेवा उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या एकशे दहा ग्रामविकास योजनांची यशस्वी अंमलबजावणी करून विकासाला गती देण्याचे आवाहन केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी प्रास्ताविकात अभियानाची सविस्तर माहिती दिली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या अभियानाची पूर्वतयारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे. यात ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हास्तरीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सरपंच, ग्रामसेवक आणि गटविकास अधिकाऱ्यांचा सहभाग असलेली ही कार्यशाळा त्याचाच एक भाग आहे. ग्रामविकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी, लाभ गावातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे, लोकसहभागाची चळवळ उभारून आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय क्षेत्रात पंचायत राजला गतिमान करणे हा या अभियानाचा प्रमुख उद्देश आहे. या अभियानात राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदेला प्रत्येकी पाच कोटी रुपये बक्षीस दिले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.